इव्हन तुम्ही परस्पर संमतीने म्हणजे म्युच्युअल कन्सेंटचा divorce जरी फाईल केला सेक्शन थर्टीन बी खालचा, तरी कोर्ट लगेच तुमचा घटस्फोट देखील मंजूर करत नाही.
हं.
कोर्टाची पहिली भूमिका हीच असते की दोन्ही पक्षांमध्ये संवाद व्हावा, परत त्यांच्यात पॅचअप होऊ शकतंय का, any possibilities there or not, court has to check it out.
हं. मिटवलाय. होऊ शकतंय का? बरोबर. Yes.
मग कोर्ट काय करतं, अशा वेळेस कोर्ट तुम्हाला मीडिएशनकडे पाठवतं, मीडिएशन सेंटरला पाठवलं जातं.
हं. हं, हं, हं.
कोर्टामध्ये मीडिएशन सेंटर आहेत जिथे त्यांना पाठवलं जातं.
हां.
तिथे दोघांचं म्हणणं एकदा सेपरेट ऐकलं जातं, एकदा त्यांना समोरासमोर बसून एकत्र ऐकलं जातं. नेमकं वाद कशामुळे होतंय ते शोधलं जातं.
शोधलं जातं.
तो वाद जो आहे ना तो सॉल्व्ह करण्याचा, ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न केला जातो.
हं, हं, हं.
आणि जर तो वाद मिटत असेल तर वाद मिटू शकतोय, आणि जर वाद मिटत नसेल तर मिटू शकत नाही. असे दोन्ही पद्धतीचे रिपोर्ट मीडिएटर कोर्टाला पाठवतात आणि मग ती केस पुढे चालते.
हं, हं, हं.
त्यामुळं उलट आता तिथे जरी तुम्हाला गर्दी दिसत असली तरी ती जी गर्दी आहे त्याच्या मागचं कारण असं आहे की आता मध्यस्थ कोणी राहिले नाहीयेत, त्यामुळे कोर्टाला मध्यस्थाची भूमिका पार पाडावी लागते.
बरोबर. मध्यस्थीची भूमिका पार पाडावी लागतीये.